BR news चॅनलच्या ऑफिसमधील श्री गणेशाचे पूजन वृषाली चालुक्य आणि रवींद्र पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. BR news चॅनलच्या नूतन कार्यालयामध्ये श्री गणेशाची प्रतिष्ठापना मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये करण्यात आली आहे. रविवारी BR news चॅनलच्या कार्यालयामध्ये श्री गणेशाच्या पूजेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून भाजपा युवा मोर्चाच्या प्रदेश सरचिटणीस वृषाली चालुक्य तसेच BRDS cable नेटवर्कचे संचालक रवींद्र पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते श्रींची पूजा करण्यात आली.
वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूपा तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधू सखा तमेव.
पूजेच्या सुरुवातीस BR news चॅनलचे संचालक संपादक मनीष केत यांनी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत केले. वृषाली चालुक्य यांची भाजप युवा मोर्चा प्रदेश सरचिटणीसपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी BR news channel परिवारातील सदस्य आणि कर्मचारी वृंद उपस्थित होते.